बनावट चांदी प्रकरण आमरण उपोषण स्थगित. हुपरी शहरामध्ये बनावट चांदी भेसळ प्रकरणी सुरू असलेल्या उपोषणास डीवायएसपी समीर सिंह साळवी यांनी भेट देऊन सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून आरोपींच्यावर कडक कारवाई करण्याचे तसेच उपोषणकर्त्यांनी तपासाबाबत मागणी केलेल्या सर्व गोष्टी विचारात घेऊन तपास करणे तसेच सेलमच्या व्यावसायिकांची जी फसवणूक झाली आहे त्याबाबत हुपरी पोलीस ठाण्यामध्ये पुन्हा गुन्हा नोंद करण्याचे आश्वासन दिले. डीवायएसपी समीर सिंह साळवी यांनी उपोषण मागे घेऊन शहरातील व्यवहार पूर्ववत सुरू करावे असे आवाहन केले व आमरण उपोषणाला बसलेले श्री धनंजय धायगुडे यांचे उपोषण सोडवले. यावेळी डीवायएसपी समीरसिंह साळवी, पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे, चांदी कारखानदार असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रशेखर नाईक, उपाध्यक्ष दिनकरराव ससे, शिवसेनेचे अजित सुतार, हुपरी मराठा समाजाचे सचिव अजित उगळे, चांदी कारखानदार असोसिएशन संचालक बाळासाहेब जाधव, किरण पोतदार, नेताजी निकम, राजेंद्र वाईंगडे, भाऊसाहेब गायकवाड व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुभाई, हुपरी.